Maharashtra Majha news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
तळ कोकणात महायुतीचे उमेदवार शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी काँग्रेसला मोठा धक्का दिला आहे. काँग्रेसचे पदाधिकारी वेंगुर्ला माजी पंचायत समिती उपसभापती सिद्धेश परब यांनी धनुष्यबाण हाती घेतले आहे. त्यांच्यासह काँग्रेस व उबाठा शिवसेनेमधील 100 सदस्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. महाविकास आघाडीला हा मोठा धक्का मानला जात आहे. महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश घेण्यात आला. काँग्रेसचे पंचायत समिती माजी उपसभापती सिद्धेश परब, शिरोडा उपसरपंच चंदन हाडकी, ग्रामपंचायत सदस्य सौ अनिशा गोडकर, पांडुरंग नाईक, आरवली माजी उपसरपंच मयूर आरोलकर आदींसह 100हून अधिक जणांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, युवराज लखमराजे भोसले, शिवसेना जिल्हा संघटक संजू परब, शिवसेना नेते बाळा गावडे, विधानसभा प्रमुख प्रेमानंद देसाई, जिल्हा बँक संचालक विद्याधर परब, शिरोडा सरपंच लतिका रेडकर, परीक्षित मांजरेकर आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रवेशादरम्यान सिद्धेश परब म्हणाले, काँग्रेसच्या संघटनेत आम्ही काम केले. काँग्रेस पक्षाचा उमेदवार असावा यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. मात्र उबाठा शिवसेना सोबत आल्यानंतर आमच्यावर अन्याय झाला आहे. कोकणात एकही उमेदवार काँग्रेस पक्षाला दिला नाही. सावंतवाडीत उमेदवार असताना देखील फिरता चषक राजन तेलींना प्रवेश देऊन महाविकास आघाडीची उमेदवारी दिली. संघटनेत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाल्याने आम्ही नाराज होतो, म्हणून आज दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत आम्ही शिवसेनेत प्रवेश करत आहोत, असे यावेळी त्यांनी सांगितले.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं काम केलं, संघटनेमध्ये काम केलं. संघटनेमध्ये काम केल्यामुळे आज एवढी मोठी जबाबदारी, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचं सचिवपद माझ्याकडे होतं, उपसभापती म्हणून मी काम केलं. पण संघटनेमध्ये काम करत असताना नेहमी एक आशा होती की आपल्याला विधानसभेचा उमेदवार हक्काचा भेटावा, लोकसभेसाठी आम्हाला उमेदवार भेटावा. परंतु 2014 नंतर आम्हाला कधीही उमेदवार भेटला नाही. 2019ची निवडणूक असेल, आज 2024ची निवडणूक आहे. ज्या दिवशी महाविकास आघाडीचं सरकार आलं, उबाठाला आपल्यासोबत सहभाग करून घेतलं, त्यावेळीपासूनच आमची नाराजी पहिली सुरुवात झाली होती. कारण त्यांचे जे विचार होते उद्धव ठाकरेंचे इकडे, ते आम्हाला मान्य नाही होते. असं असताना आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीवर जो अन्याय आज त्यांच्यानी केला आहे, एकही उमेदवार आम्हाला दिला नाही हक्काचा. आपल्याकडनं काँग्रेसकडनं बरेच उमेदवार इच्छुक होते, राष्ट्रवादीकडनं इच्छुक होते. असं असताना फिरता चषक म्हणतो तो राजन तेली, आज त्यांना आमच्या पक्षात घेतलं आणि शेवटच्या क्षणी त्यांना उमेदवारी दिली. आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांना मागणी केली होती पक्षाकडे की तुम्ही संघटनेत काम करणाऱ्या खरोखर जो त्याला न्याय द्या, संघटनेत काम करणाऱ्याला. असे अनेक कार्यकर्ते आहेत, पण त्यांच्यावर अन्याय झाला. आज काँग्रेस पक्षाकडनंही त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांना विचारात घेतलं गेलं नाही. त्यामुळे आज आमची नाराजी आहे. आणि गेली 15 वर्ष विकास दीपकभाईंचा आपण विकासात्मक जो एक नंबर येतो त्याच्यात आम्ही त्यांना पाठिंबा द्यायचा ठरवला. आमची शिरोडा माझ्यासोबत आज पूर्ण ग्रामपंचायत सरपंच आहेत, उपसरपंच, सगळे ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्याचबरोबर आरोलीचे सुद्धा उपसरपंच आणि आज उपस्थित आहेत. लवकरच अजून कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्यासोबत होणार आहे. त्यामुळे आज गडबड होती, त्यामुळे शक्य झालं नाही, परंतु लवकरात लवकर त्यांचासुद्धा आज दीपकभाईंना पाठिंबा आहे. छुपा पाठिंबा आम्ही कोणी करणार नाही. आज ओपन प्रचार करायचा आम्ही ठरवलं. त्याच्यासाठी दीपकभाईंचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही त्यांच्या प्रचाराची आम्ही आज सुरुवात करतो. आजपासून आम्ही शिवसेनेचा हा झेंडा हातीच घेतलेला आहे. त्यामुळे नक्कीच आम्ही त्यांना न्याय म्हणतात तसं आज जनतेचं पूर्ण पाठिंबा जो आहे हा त्यांच्या पाठीशी कशा पद्धतीत आहे हे येणाऱ्या निवडणुकीच्या ह्याच्यात आम्ही निकालादरम्यान दाखवून देणार. शिरोडा रेडी जिल्हा परिषद मतदारसंघ पूर्ण काँग्रेस आज दीपक जे जे काँग्रेसचे होते ते आज सगळे कार्यकर्ते दीपकभाईंच्या सोबत आहेत. आज आम्ही दीपकभाई समर्थक म्हणून आज नेहमी आम्ही राहणार आहोत. दीपकभाईंनी जे आश्वासन दिली की आजपर्यंत एक आमदार म्हणून ज्या ज्यावेळी मी लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा त्यांच्याकडे गेलो, त्यांच्यानी मला आश्वासन न देता माझी सगळी कामं त्यांच्यानी पुरी केलेली आहेत. मी महाविकास आघाडीमध्ये एकत्र काम केलं, मी त्यांच्याकडे हक्काने आलो, त्यांनी मला कधीही नकार दिला नाही. त्यामुळे मी आज विश्वासाने आज त्यांच्यावर मी विश्वास ठेवले आणि त्यांच्याकडे आलेलो आहे. म्हणतात तसं त्यांच्यानी जी आम्हाला आश्वासनं दिली आहेत ती 100% ते पुरे करणार. आज स्वतःहूनच त्यांच्यानी रस्त्याचा विषय जो आमच्या बाजारपेठेतला महत्त्वाचा होता हा त्यांच्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. आजसारखा हॉटेलचा विषय आहे, त्याच्यात लोकांनी विरोधकांनी याच राजन तेलींनी गैरसमज पसरवलेले आहेत. तिकडे गैरसमज पसरवतात आणि उद्घाटनाच्या वेळी बाईंच्या मांडीला मांडीही टेकून बसवतात आणि विरोधही दाखवतात. असं खोटं राजकारण त्यांनी करू नये असं आमचं त्यांना सांगणं होतं. त्याचप्रमाणे शिरोडासारख्या ठिकाणी हॉस्पिटलचा सर्वाधिक मोठा प्रश्न आहे. भाईंनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तिकडे लवकरात लवकर MBBS मेडिसिन्ससारखे डॉक्टर्स आपण तिकडे लवकरात लवकर घेऊन येऊ. अशा पद्धतीचं आश्वासन दिल्यानंतरच आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही आज सगळी लोकं त्यांच्यासोबत आहोत हे आम्ही त्यांना दाखवण्यासाठी आज आम्ही इकडे आलेलो. लवकरात लवकर बरीचशी विकास कामं जी राहिलेली आहे, आमच्या पाठीशी एखादा आमदार आजपर्यंत आम्ही एक संघर्ष करत गेलो, पण आमच्या पाठीशी विधानसभेचा आमदार कधी नव्हता, पण आज विधानसभेचा आमदार आमच्या पाठीशी असणार याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आणि त्यासाठी आम्ही दीपक भाईंना पाठिंबा दिला. आणि येणाऱ्या निकालादरम्यान तुम्हाला रेडी जिल्हा परिषद मतदारसंघातून प्रत्येक बूथवर हायेस्ट वोटिंग तुम्हाला दीपक भाईंना दिसणार एवढं आम्ही
खात्री आहे. तुमची जी काही कामं असतील मी व्यक्तिशः तुम्हाला उपलब्ध तर होईनच, परंतु सिद्धेशजींच्या माध्यमातून तुम्ही मला कळू शकता किंवा तुमच्या सरपंच त्यांनी नुकताच प्रवेश केलेला आहे, उपसरपंचांनी प्रवेश केलेला आहे आणि शिरोड्यामधली सर्व जी काही कामं आहेत ती केली जातील. शिरोड्याला आपण तिलारीवरून पाणी पुरवठा दिलेला आहे, तिथल्या टाक्यांची कामं सुरू आहेत, त्याच्यामुळे तिथला जो पाणी प्रश्न आहे हा लवकरच संतुष्टात येईल. त्याच्या